आंदोलनकर्त्यांवर हल्ला, मोडलगाव सरपंचासह 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल, आरोपी फरार. गुंडगिरी खपवून घेणार नाही, जशास तसे उत्तर देऊ, सुशील कुमार पावरा. बिरसा फायटर्सच्या ठिय्या आंदोलनाआधीच आंदोलन रोखण्यासाठी मोडलगाव सरपंच राजा बाजा पटले यांनी आंदोलनकर्त्या दिलवर पाडवी यांना गुंडांकडून मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सकाळी 8 ते 9च्या दरम्यान दिलवर पाडवी यांच्यावर बाबा चौक येथे मनोज नावाच्या व्यक्तीसह 2 अज्ञात गुंडांनी हल्ला केला. सरपंचाविरोधात तक्रार मागे घे असा दबाव, जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. तिसऱ्या मजल्यावरून खाली फेकण्याचा प्रयत्न करण्यात आला. फिर्यादी दिलवर पाडवी राहणार मोडलगाव यांच्या तक्रारीवरून सरपंच राजा पटले, त्यांचा मुलगा भगतसिंग पटले, मनोज आणि इतर 2 जण अशा 5 आरोपींविरुद्ध धडगाव पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 115(2), 351(2), 352(3), 5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा तपास पोलीस कॉन्स्टेबल गिरासे करीत आहेत. सर्व आरोपी सध्या फरार आहेत. राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी तीव्र प्रतिक्रिया देत सांगितले की स्थानिक पुढाऱ्यांची गुंडगिरी सहन केली जाणार नाही. आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहोत, पण अन्यायाला जशास तसे उत्तर दिलं जाईल. पाणी, वीज, रस्ता, शाळा, अंगणवाडी, दवाखान्यासारख्या मूलभूत हक्कांसाठी आम्ही लढतोय. आंदोलन दडपण्याचा प्रयत्न हा लोकशाहीवर आघात आहे. बिरसा फायटर्सकडून 15 एप्रिल रोजी हजारोंच्या उपस्थितीत पंचायत समिती धडगाव समोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. आदिवासी समाजाच्या समस्यांवर लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन होतं, ज्यामध्ये अनेक गावातील नागरिक सहभागी झाले होते.
धडगाव तालुक्यातील भ्रष्टाचार झालेल्या ग्रामपंचायतींच्या चौकशीबाबत आणि आमच्या आदिवासी या धडगाव भागातील शेलदा, केलापाणी, बिलगाव, हेंद्रापाणी या गावात अजूनही वीज नाही, पाणी नाही, रस्ता नाही, अंगणवाडी नाही, शाळा नाही, या समस्यांसाठी हे आंदोलन करणार होतो आणि केलेलं आहे. परंतु हे आंदोलन दडपण्यासाठी या धडगाव तालुक्यातील स्थानिक पुढाऱ्यांनी आमच्या एका कार्यकर्त्यावरती भ्याड हल्ला केलेला आहे, त्याला मारहाण केलेली आहे. या मारहाण करणाऱ्या या गुंड लोकांचा आम्ही आमच्या संघटनेतर्फे आणि आदिवासी समाज बांधवांतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. अशी गुंडगिरी, दादागिरी आम्ही आमच्या या नंदुरबार जिल्ह्यामध्ये खपवून घेणार नाही. या पुढाऱ्यांचं आता आम्ही चालू देणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही लोकांना लावून, गुंड लावून आमच्या कार्यकर्त्यावरती हे वारंवार हल्ले करत आहेत. म्हणून या हल्लेखोरांवरती पोलिसांनी कडक कारवाई केली पाहिजे, यांना तात्काळ अटक केली पाहिजे अशी आमची आता मागणी आहे. ज्या ज्या सामाजिक कार्यकर्त्यांवरती हल्ले झालेले आहेत हे हल्ले आम्ही खपवून घेणार नाही. आता आम्ही एकजूट आहोत आणि हल्ले करणाऱ्यांना आता माफी नाही, यांच्यावरती पोलिसांनी कडक कारवाई केली पाहिजे. जे जे केवढाही मोठा पुढारी असो त्याला कायद्याने त्याला अटक केली पाहिजे, त्याला सक्त शिक्षा झाली पाहिजे अशी आम्ही मागणी करणार आहोत. आणि हे ठिय्या आंदोलन दडपण्यासाठी जरी त्यांनी प्रयत्न केला तरी आज आम्ही हे ठिय्या आंदोलन करून दाखवलेलं आहे. म्हणून पुढाऱ्यांनी आता लक्षात घ्या की आता तुम्हारी नहीं चलेगी. आता हे सर्वसामान्य आदिवासी जनता जागृत झालेली आहे, म्हणून आम्ही तुमच्या विरोधात बोलू. आम्हाला ज्या समस्या भेडसावतात त्याच्या विरोधामध्ये बोलू, आमच्या मूलभूत हक्काबद्दल आम्ही बोलू आणि हा आवाज दाबण्याचा तुम्ही कधीच प्रयत्न करू नका. हा आवाज दाबण्याचा जर प्रयत्न तुम्ही केला तर तुम्हाला जशास तसं आम्ही उत्तर देऊ. म्हणून या हल्लेखोरांचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. जय बिरसा, जय आदिवासी.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, धडगाव, नंदुरबार.